सप्त सुरांच्या मैफलीत या रंग उधळू सुरांचे, सप्त सुरांच्या मैफलीत या रंग उधळू सुरांचे स्वागत करीतो प्रेमभावे जमलेल्या या रसिक जनांचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मंडळी, कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आदिदेवता बुद्धीची देवता गणपती बाप्पा यांच्या कवनाने आपण करत असतो. तर ऐकूयात पहिलं स्वरपुष्प आमच्या मंचावरून स्वर विजय प्रस्तुत ऑर्केस्ट्रा मेलोडी मिक्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत. पहिलं स्वरपुष्प गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करीत आहोत. तू सुख करता तू दुःख हरता तूच करता आणि करविता, मोरया मोरया.